जहाँ पर वो अपने मौला के बारगाह में सजदा करते हैं, वहाँ पर आकर उस पर पथराव करना ये बहुत बड़ी बात होती है। तो लिहाजा हमारा यहाँ जमा होने का मकसद ये है कि हम कलेक्टर साहब के ज़बानी हुकूमत तक ये अपनी आवाज़ पहुँचाएं कि मुसलमान गूंगे नहीं हैं, मुसलमान बोल सकते हैं। हमको संविधान में ये
हमारी ये मांग है कि जो भी वहाँ पर लोग विशालगढ़ के मस्जिद पर जिन्होंने वहाँ पर तोड़फोड़ की है, उनको जल्द से जल्द अरेस्ट किया जाए, उनके ऊपर जल्द से जल्द एक्शन लिया जाए। और जो निवेदन देने का और एक मकसद हमारा ये है कि जो मुसलमानों पर ये जुल्म हो रहा है, मस्जिदें तोड़ी जा रही है, कहीं किसी को अटक किया जा रहा है, जो हुकूमत मुसलमानों के ख़िलाफ़ काम कर रही है, वो तमाम चीज़ें बंद हो जाएं और मुसलमान हिंद में रहता है, शहरियत है उसकी, उसको उसके हिसाब से जीने दिया जाए।
आज MIM पक्षातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. धरणे आंदोलन होता आमचा की कोल्हापूर, विशालगड, राजपूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी संगनमताने मस्जिद, दर्गा आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून जे त्यांच्यावर अत्याचार केला आणि त्यांच्यावर जी हल्ला केला त्याबद्दल आम्ही निषेध केला. आमची कलेक्टरला निवेदनसुद्धा दिलं आम्ही की ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, तिथं घर जाळले, दगडफेक झाली, त्यांचं जीवेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्यांना जे काय नुकसान झालेलं आहे नुकसान भरपाई त्यांना द्यावी, 5-5 लाख रुपये त्या घरवाल्यांना द्यावे. ही अशी आमची MIM पक्षाकडून आज पूर्ण महाराष्ट्रात MIM पक्षातर्फे हे धरणे आंदोलन आणि निवेदनाचा प्रोग्राम आहे. तर ह्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी उस्मानाबाद कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या पक्षातर्फे निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय करणार पुढे?
आम्ही तीव्र आंदोलन करू. याच्यानंतर आमच्या मागण्या तर पूर्ण व्हायलाच पाहिजे, जेणेकरून फक्त भारत देश असा आहे की सगळे समाजाचे लोक इथं राहतात आणि त्याच्यामध्ये जर मुस्लिम समाजाला टार्गेट करून जर तुम्ही असं चालत असाल आणि शासन ही शांत बसत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. शासनाला अतिशय काळजी करावी लागेल. मुस्लिम समाजाला थोडा त्याने विचारपूस करायला पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावर अत्याचार होऊ नये.